नमस्कार. आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत, राष्ट्रीय पर्यटन विकास व सांस्कृतिक कला महोत्सव संस्थेचे संस्थापक श्रीयुत देवा तांबे यांच्या बत्तीसव्या वाढदिवसानिमित्त तसेच संघटनेच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित राष्ट्रीय महाकाव्य स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी सौ सरोज सुरेश गाजरे, भाईंदर, ठाणे इथून माझी एक स्वरचित रचना सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे झाड बोलते आहे मला वाचवा. आता तरी जाग माणसा, मी झाड बोलते आहे. माती दगड सारून बाजूला इवली बी उभारी घेऊ पाहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत मी तुझ्या कामाशी येतो. स्वार्थापायी तू र माणसा आज माझा जीव घेतो. जन्म माझा परोपकारार्थ सर्वांच्याच येतो उपयोगी. फळं फुलं पानं दवा देतो, तू मात्र बनला फक्त भोगी. नाही मागत मी पाणी वा हिस्सा, नाही कुणा ओरबाडत, तरी तू माझ्या मुळावर उठतोस, बुद्धी तुझी असंगत. केले रान सपासट, माळरानही उदास उजाड, घालून घाव माझ्यावर तुझीच होतील हाडाची काडं. नको वेड्या तोडूस मला, करू नको जवळ मरण, संपेल ऑक्सिजन, वाढेल प्रदूषण, रचू नको तुझं शरण. आता तरी जागा हो मानवा, उगारू नको कुऱ्हाड, तुला देतो प्राणवायू गारवा, जागोजागी झाडं लाव. कर वृक्षारोपण, जतन संवर्धन, मिळेल संजीवन, येईल पाऊस भरपूर, थांबेल धूप, कर नियोजन. नको अंत पाहू आता, आता येईल पावसाळा. झाडे लाव, दूर कर तप्त तृषार्त रणरण उन्हाळा. धन्यवाद.